यवत तालुका दौंड येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रझिया अमुजुद्दीन तांबोळी तर उपसरपंचपदी सुभाष शंकर यादव यांची आठ विरुद्ध नऊ असा सामना होऊन एकमतानं निवड झाली आहे.
यवत तालुका दौंड येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रझिया अजमुद्दीन तांबोळी तर उपसरपंचपदी सुभाष शंकर यादव यांची आठ विरुद्ध नऊ असा सामना होऊन एक मताने निवड झाली. थोरात समर्थक कुंडलिक खुटवड आणि सदानंद दोरगे यांच्या गटाच्या रझिया तांबोळी आणि सुभाष यादव यांना प्रत्येकी नऊ तर कुल समर्थक सुरेश शेळके, दशरथ खुटवड यांच्या गटाच्या मनीषा बधे आणि प्रकाश दोरगे यांना प्रत्येकी आठ मते मिळाली. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी मुलाणी यांनी दुपारी तीन वाजता सरपंचपदी रझिया तांबोळी आणि उपसरपंचपदी सुभाष यादव यांची निवड झाल्याचं जाहीर केलं. थोरात गटाचे सरपंच उपसरपंच झाल्याची घोषणा होताच थोरात समर्थकांनी फटाके वाजून एकच जल्लोष केला. नवनिर्वाचित सरपंच आणि उपसरपंच यांचा सत्कार निवडणूक निर्णय अधिकारी मुलाणी यांनी केला. सर्व सदस्यांचा सत्कार आणि आभार ग्रामविकास अधिकारी जाधव यांनी मानले. यवत ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची माळ ही कुणाच्या गळ्यात पडणार याबाबत उत्कंठा ही शिगेला पोहोचली होती. सरपंचपद मिळवण्यासाठी दोन्ही बाजूने शर्थीचे प्रयत्न झाल्याने दोन्ही गटात चिंता निर्माण झाली होती. त्यातच कुल गटाने आवाजी मतदान ऐवजी गुप्त मतदान घ्यावे अशी मागणी केल्याने अनेकांच्या मनात संशयाची पाल चुकचुकत होती. परंतु शेवटी थोरात गटाने या सर्वांवर मात करत आठ विरुद्ध नऊ अशी बाजी मारली. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.